म्हणजे तुमच्या मते एवढा पदर जर असा घेतला तर ती महिला खूप म्हणजे संस्कारी आणि आज्ञाधारक, म्हणजे घरातल्यांचा मान सन्मान करते असं वाटते का तुम्हाला? पण हे तुम्हाला फार चुकीचं वाटतंय. तुम्हाला काय करायचंय? नवऱ्याच्या हातात हात घालून फोटो काढू का नवऱ्याच्या डोक्यावर उभा टाकून फोटो काढू? जे आम्ही आता लग्नाच्या 12 वर्षाच्या नंतर करतोय ते आताच्या पिढीमध्ये लग्न जमलं तर प्री वेडिंग शूट म्हणून चालू आहे आणि तेच आम्ही आता शूट करतो, तर ते तुमच्या डोळ्यात सलतं का? तुमचं फार मन समाधान झालं का माझ्या मैत्रिणीला रडून? आणि तिने शूट केलं तर कोणासोबत केलं तर तिच्या नवऱ्यासोबतच केलं ना. मग तिच्या नवऱ्यासोबत फोटो काढले तर तुम्हाला का झोंबलं ग? तुम्ही पण काढा ना तुमच्या नवऱ्यासोबत फोटो, फिरा कुठे फिरायचं असलं तर. कारण की तिची जेव्हा ॲनिव्हर्सरी होती तर तिने नवऱ्यासोबत व्हिडिओज करून स्टेटसला ठेवले, तर तिला म्हणतात काय, हिचाच नवरा जसं काय हिच्यावर प्रेम करते, आमचा करतच नाही का? अगं मग तुमचा करते तर मग तुमच्या का तुम्हाला का आग व्हायली तुमची? थोडी जनाची नाही तरी मनाची तरी ठेवत जा. तुम्ही पण एक महिलाच आहेत आणि ती पण एक महिलाच आहे. कोणाला बोलतात, काय बोलतात? मला हा व्हिडिओ करणं म्हणजे माहिती आहे का, पालत्या घडा पाणी होत नाही, पण तुम्हाला कुठेतरी थांबवण्यासाठी. आणि तुम्ही हे जे बोलतात ते तुमची बोलणं, तुम्हाला तुमची चूक, तुमची अवकात, हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आजचा विषय असा आहे की माझी एक मैत्रीण होती आणि त्या मैत्रिणीची ॲनिव्हर्सरी आता नुकतीच 8-10 दिवस झाले असतील होऊन. तर तिने तिच्या ॲनिव्हर्सरीला तिच्या नवऱ्यासोबत फोटोशूट केलं आणि फोटोशूट केल्याच्या नंतर तिने ते फोटोज स्टेटसला ठेवले. तर तिने ते फोटो स्टेटसला ठेवले म्हणून तिच्या म्हणजे जे नातेवाईक आहेत तर त्यांच्या पोटात एवढं दुखलं, एवढं दुखलं की त्यांना म्हणजे म्हणतात ना, घरी तर त्यांचा विलाज झालाच नाही, तर त्यांना ॲडमिट करावं लागलं दवाखान्यात. काय नालायकपणा आणि किती किती मूर्खपणा आहे. म्हणजे जे फोटोशूट आता न्यू म्हणजे लग्न जमल्याच्या नंतर प्री वेडिंग शूट म्हणायलेत, ते अगोदर करायलेत, तर ते फोटोशूट तिने लग्नाच्या 12 वर्षाच्या नंतर तिच्या नवऱ्यासोबत, मुलांसोबत, लेकरांसोबत केलं आणि ते फोटोज व्हिडिओ तिने स्टेटसला ठेवले. तर तुमचं काय चुकलं किंवा तिचं काय चुकलं, तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा त्या महिलेचं काय चुकलं.
ती बिचारी गृहिणी, एवढा पदर तर तिचा नेहमीच असतो डोक्यावर बिचारीचा. एवढा पदर असतो आणि म्हणजे तिचं स्टेटस असं नसतं की फक्त नवऱ्यासोबतच फोटो ठेवती किंवा व्हिडिओज ठेवती, ती देवाचे फोटोज ठेवती आणि खूप म्हणजे स्वामी समर्थाला ती खूप मानते आणि त्या देवाची ती एवढी भक्त आहे किंवा एवढी पूजा करते आणि तिच्या नशिबाला का असं? अक्षरशः म्हणजे माझी मैत्रीण आहे आणि ती माझ्यासोबत रडली आणि हा विषय डिस्कट म्हणजे मला सांगितलं तिने, अस्मिता मॅडम म्हणे असं असं झालं मला असं, म्हणजे मला ती खूप रडत होती. तिला मी म्हटलं पहिली गोष्ट तू रडणं थांबव. आणि रडलं थांबवल्याच्या नंतर बोलले, हे जे नालायक लोक असतात हे आपल्याला घोड्यावर पण चालू देत नाहीत आणि पायी पण चालू देत नाहीत. आणि म्हणणं काय, फक्त हिनी फोटोज ठेवले, व्हिडिओज ठेवले, हिचाच नवरा काय हिच्यावर प्रेम करतं का, आमचा करत नाही का? अगं तुमचा करते तर तुमच्यापाशी ठेवा ना. तिला फक्त म्हणजे तिच्या नवऱ्याने तिच्यावर प्रेम केलं किंवा तिला जे तिची ॲनिव्हर्सरी होती तर ते सेलिब्रेशन करण्यासाठी तिला ते फोटोज व्हिडिओज शेअर करावं वाटले किंवा तिच्या मित्रामध्ये नातेवाईकामध्ये तिला स्टेटस ठेवा वाटलं आणि तिने ते स्टेटस ठेवलं तर तुम्ही म्हणजे एवढे तिला तिच्या नंदेपर्यंत किंवा तिच्या सासूपर्यंत जायची काही गरज नव्हती. बाई ओपलं का ना असं असं केलं तिने, म्हणजे काय हो त्यात वाईट काय केलं तिने ते सांगा मला. तिच्या नवऱ्यासोबत हाताला हात धरून काढलेले फोटोज येतं आणि म्हणे चार भिंतीच्या आत जे करायचं असते ते काय चार चौघाला दाखवायचं असते का? म्हणजे तुम्ही चार भिंतीच्या आत काय करायचं काय नाही हे डोकं आहे का तुम्हाला? म्हणजे तिचा नवरा, तिचा म्हणजे त्याची बायको, त्यांनी फोटो काढले आणि त्यांनी फोटो काय ॲनिव्हर्सरी होती म्हणून ती बिचारी साडीवर ते ड्रेसवर आणि असे फोटो त्यांचे मुलंसोबत, तरी पण तुम्ही असं म्हणता. आणि आपल्या घराण्याला शोभतं का म्हणे असं? म्हणजे घराणं म्हणजे घराणं नेमकं म्हणायचं काय? म्हणजे दुसऱ्यांचे काय घराणे नसतात का? म्हणजे तुमच्या घराण्यामध्ये हेच शोभतंय का तुम्हाला की घरच्या महिलांना चप्पल किंवा बूट अशी वागणूक द्यायची किंवा पायातलं पायात ठेवायचं असं म्हणायला? आता तर त्याच्या डोक्यावरच बसली ही. म्हणजे बायको नवऱ्याच्या डोक्यावर कधीच बसत नसती आणि जो नवरा बायकोचा आदर करतो, सत्कार करतो, तर त्याची लक्ष्मी कधीच कमी पडत नसती. आणि हे तुमचे जे बोलणे आहेत, टोमणे येतं, तर माझं म्हणणं एक आहे, तुमचा नवरा तुमच्यासोबत फोटो काढत नसेल तर ह्या त्या महिलेची काय चुकी, त्या माझ्या मैत्रिणीची चुकी काय?
आणि म्हणजे तुमचा नवरा काढत नाही म्हणजे तिच्या नवऱ्याने काढले की मग ते लय प्रेम करायलेत का आणि असं लोकांना दाखवत असतेत का? हे किती मेंटॅलिटी तुमची, विचार किती म्हणजे खालच्या दर्जाला जातात तुमचे, हे दिसून येत आहेत ना. पण तुमच्या ह्या नालायकपणामुळं त्या बाईचा संसार म्हणजे तिच्या नवऱ्याने काही तिला बोलले नाही किंवा रागवले नाही, कारण की त्या दोघांच्या संमतीने त्यांनी फोटोज काढले, व्हिडिओज काढले, स्टेटसला ठेवले. पण तुमचं जे नातेवाईकांनी गोंधळ घातला किंवा त्यांच्या सुखी संसाराला तुम्ही जे तुमची दृष्ट लावण्याचा प्रयत्न केला, तर त्यामुळे तिचं मन अस्वस्थ, म्हणजे तिला ते सहन नाही झालं. तिला असं वाटलं बिचारीला की मी कुठं चुकले का आणि माझं काही चुकलं का, आणि तिचं काय चुकलं का ते म्हणजे फोटोज व्हिडिओज ठेवणं म्हणजे ही चुकी आहे का? आणि ते पण तिच्या म्हणजे, आणि अजून एवढं तयार होते, एवढी नटते थटते, कोणाचं लग्न असलं की मेकअप करते, म्हणजे आता कोणाचं लग्न असलं मेकअप केलं किंवा नीटनेटकं राहिलं तर ती महिला वाईट का? तिला आवडतं, तिच्या मिस्टरांना आवडतं राहायला, तर मग राहू द्या ना. पाच बोटं सारखे असतात का? तुम्हाला आवडत नाहीत व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला आवडत नाही मेकअप करायला किंवा तुम्हाला आवडत नाही नीटनेटकी साडी वगैरे घालायला व्यवस्थित, तर ते तुमचा प्रश्न राहिला ना. ती म्हटली का तुम्हाला कधी, काय बाई काय मेकअप करत नाही काय नाही, किंवा फाटकी तुटकी साडी घालून येती किंवा तीच तीच 10 वेळेस साडी घालून येती? ती बिचारी तर कधी तिच्या तोंडातून शब्दसुद्धा निघत नसेल तुमच्यासाठी असा वाईट. मग तिच्यासाठी ती एवढं सर्व तुमच्या सर्वांसाठी आणि तुमच्या घराण्यासाठी, तुमच्या खानदानासाठी, तुमच्या नातेवाईकामध्ये एवढं ती तुमच्या सर्वांचं करते, तिच्या डोक्यावरचा पदर ती खाली पडू देत नाही, तरी पण तुम्ही तिला असं बोलता म्हणल्याच्या नंतर ही कुठेतरी तुमच्यामध्ये कुठेतरी कमीपणा आहे, कळलं? आणि तिला मी समजावून सांगितलंय की अशा लोकांकडे लक्ष देऊ नको आणि रडणं तर लांबच राहिलं, तू यांच्यामुळं तुझ्या मुलांवर किंवा तुझ्या नवऱ्याचा किंवा तुझ्या संसारावर काही परिणाम पडू देऊ नकोस. आणि जेवण करणं सोडून देणं किंवा रडणं हे यांना तेच पाहिजे असते, म्हणजे तुमचं वाईट व्हावं आणि त्यांना चांगलं हे भेटावं. म्हणजे ती फिरायला गेली कुठे, स्टेटस ठेवलं, व्हिडिओज ठेवले, लग्नाला गेली स्टेटस ठेवलं, तर तुमचे पोटं दुखतात. तर प्लीज तुमचे पोटं दुखू देऊ नका. पोट दुखत असेल तर दवाखान्यामध्ये जा आणि गोळ्या खाऊन या, कळलं? आणि हे तिच्याच बाबतीत नाही तर माझ्या बाबतीत पण होत होतं, पण आता आम्ही जलनेवाले की दुआ म्हणतो आणि पुढे जातो, कारण की माझ्या नवऱ्याला फरक फरक पडत नाही, मला फरक पडत नाही तुम्ही काय बोलतात, तुम्ही काय म्हणतात. आणि आम्हाला तुमचं ऐकण्याचं तेवढा वेळसुद्धा नसतो, कारण की आमची ड्युटी, आमचे लेकरं, लेकरांची शाळा आणि विशेष थोडा वेळ उरलाच तर आम्ही व्हिडिओ करतो. आणि जे काही आम्हाला बोलायचं आहे किंवा आम्हाला सांगायचं असेल कोणाला, तर आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या नातेवाईकापर्यंत पोहोचतो. आणि विशेष अजून एक म्हणजे म्हणतात ना की यांना काय लगे लागलंय, असं तसं झाले असेल मोठे ते त्यांच्या घरचे. आम्ही कधीच मोठेपणा किंवा आम्ही गाजवत नाहीत. आणि ज्यांना माहीत आहे आमचा स्वभाव कसा आहे, तर त्यांना आम्हाला सांगायची गरज नाही की तुमचा स्वभाव कसा आहे किंवा तुम्ही कसे आहेत. आणि ज्यांना माहीत पण आहे आम्ही कसे आहे तर आमचा स्वभाव कसा आहे, तरी पण तुम्ही जर बोलत असाल किंवा आमचं पाठीमाघारी शेण खात असाल तर तो तुमचा प्रश्न राहिला. त्याच्यानंतर भरपूर तुम्ही म्हणता की मॅडम तुम्ही ज्वेलरी कुठून घेतात आणि तुमची गोल्डची ज्वेलरी आहे का? तर गोल्डची नाही, पण गोल्डसारखी ज्वेलरी नक्कीच आहे. हे पाहू शकता किती सुंदर असे मंगळसूत्र आणि किती छान फिनिशिंग आहे. आणि हे मी सूक्ष्म कलेक्शन या इंस्टाग्राम पेजकडनं घेतलेली. तुम्हाला जर ही ज्वेलरी हवी असेल तर सूक्ष्म कलेक्शन इंस्टाग्रामच्या पेजची मी स्टोरी ठेवल किंवा इन्स्टावर जा आणि आमच्या व्हिडिओजच्या तिथं ही मी मेन्शन केलेली असेल तर त्यांच्या पेजवर जाऊन तुम्ही नक्की ही ज्वेलरी ऑर्डर करू शकता. तर सांगण्याचा उद्देश असाच आहे की कोणतीही महिला असो किंवा स्त्री असो, एकमेकींना नावं ठेवू नका. आणि आयुष्य हे खूप थोडं आहे, तर त्यामध्ये जगण्याचा आनंद घेण्याचा प्रयत्न करा. यानंतर तर तुम्हाला जर तुमच्या आजूबाजूचं किंवा नातेवाईक जर असे शब्द बोलत असतील तर त्यांच्या चढावर आपण जास्त फोटोज काढायचे, व्हिडिओज काढायचे आणि स्टेटसला ठेवायचे. आपल्या तर ठेवायचे ठेवायचे, नवऱ्याच्या पण मोबाईलला घेऊन त्यांच्या पण स्टेटसला ठेवायचे. म्हणजे अजून जळून जळून मरा, आम्हाला काही फरक पडत नाही. तुम्ही काय बोलायचे तर बोला, फक्त लिमिटमध्ये बोला. एक दिवस जर ती किंवा मी येऊन जर बोललो तर मग तुम्ही तुमचं पहा, कळलं? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.